मित्रांनो नमस्कार, पुन्हा एकदा आपले स्वागत. मित्रांनो, सरकारी कर्मचाऱ्यांना सेवानिवृत्ती उपदानाच्या रकमेमध्ये मोठी वाढ करण्याबाबत शासन आदेश निर्गमित झालेला आहे. अशी मोठी आनंदाची बातमी या व्हिडिओच्या माध्यमातून आपण आणलेली आहे. तेव्हा मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चॅनलवर नवीन असल्यास मित्रांनो, नवीन नवीन अपडेट सर्वात आधी मिळवण्याकरता आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, व्हिडिओला लाईक सुद्धा करायला विसरू नका. तर मित्रांनो, भारत सरकारच्या कार्मिक, सार्वजनिक तक्रार व निवृत्ती वेतन व निवृत्ती वेतनधारकांच्या कल्याण विभागाकडून दिनांक तीस मे दोन हजार चोवीस रोजी ऑफिस मेमोरेंडम निर्मित निर्गमित करून केंद्र सरकारच्या उपदानाची रक्कम वाढविण्यात आलेली आहे. सदरच्या आदेशानुसार केंद्र सरकारच्या उपदानाची कमाल मर्यादेमध्ये वाढ करून महागाई भत्ता डीएचे दर पन्नास टक्केपर्यंत पोहोचवणे तसेच सातव्या वेतन आयोगाच्या करण्यात आलेल्या शिफारशीची अंमलबजावणी करण्याबाबत निर्देश देण्यात आलेले आहेत. केंद्र सरकारच्या दिनांक बारा मार्च दोन हजार चोवीस रोजीच्या ऑफिस मेमोरेंडमनुसार महागाई भत्त्याचे दर हे छेचाळीस टक्क्यावरून पन्नास टक्के करण्यात आलेले आहेत. केंद्र सरकारच्या सात वेतन आयोगानुसार करण्यात आलेल्या शिफारशीनुसार डीएचे दर पन्नास टक्के पोहोचल्यानंतर सेवानिवृत्ती उपदानाची रकमेमध्ये वाढ करणे नियोजित होते. त्यानुसार केंद्रीय नागरी सेवा नियम एकोण दोन हजार एकवीस अंतर्गत सेवानिवृत्ती उपदान व मृत्यू उपदानाच्या कमाल मर्यादेमध्ये दिनांक एक जानेवारी दोन हजार चोवीस पासून वाढ लागू करण्यात आलेली आहे. सदर परिपत्रकानुसार दिनांक एक एक दोन हजार चोवीस पासून सेवानिवृत्ती उपदानाच्या कमाल मर्यादेमध्ये वीस लाख रुपयावरून पंचवीस लाख रुपये इतकी वाढ करण्यात आलेली आहे. याबाबत केंद्र सरकारच्या अधीनस्थ सर्व लेखा, वेतन आणि लेखा कार्यालय व त्यांच्या अधीनस्थ कार्यालयाच्या निर्देशनास आणून देण्याचे निर्देश सदर परिपत्रकानुसार देण्यात आलेले आहेत. या निर्णयामुळे केंद्र सरकारी कर्मचाऱ्यांना सेवानिवृत्तीनंतर मोठा आर्थिक लाभ मिळणार आहे आणि याबाबत केंद्र सरकारमार्फत दिनांक तीस पाच दोन हजार चोवीस रोजी निर्गमित करण्यात आलेला शासन आदेश पुढीलप्रमाणे आपण इथं दाखवत आहोत, तुम्ही पाहू शकता. तर मित्रांनो, या आनंदाची बातमी आपल्या मित्रपरिवाराला सुद्धा शेअर करायला विसरू नका. पुन्हा भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन अपडेटसह, तोपर्यंत धन्यवाद.